मस्त राख्यांचे स्टॉल लागलेले आहेत. रक्षाबंधन, गणपती, सगळे काही लोक शॉपिंग करत असतात डेकोरेशनचे. रक्षाबंधन आहे उद्या, सो गर्दी पण खूप आहे. आधी तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मिस्टर म्हणताय की एवढी महिनाभर चालली का तू? माझा छोटा भाऊ मला घ्यायला आलाय. आणि
2-4 महिने चालली मला सोडून.
मोलू, हे बघ काय मस्त मम्मीने पावभाजी बनवून ठेवलेली आहे. हे आहे माझं गिफ्ट सरप्राईज.
भाऊ बारशे इथंच आले माझ्याकडे ओवाळायला.
आता रक्षाबंधन आहे तर मी राखी घेण्यासाठी आलेली आहे. सकाळी सकाळी इतकी काही गर्दी नसती, म्हणजे शॉप ओपन व्हायचाच वेळ असतो, त्यामुळे इतकी काही गर्दी वाटत नाही. सो हळूहळू सगळे शॉप ओपन झाले की खूप सारी गर्दी होते. आता रक्षाबंधन, गणपती, सगळे काही लोक शॉपिंग करत असतात डेकोरेशनची वगैरे. सो बघूयात आपण. तर मी आली आहे आता आणि माझी मोस्ट ऑफ शॉपिंग नाशिकमधूनच असते. सो मी इकडेच सगळी माझी काही शॉपिंग असते, तुम्हाला बघायला भेटेलच इथून पुढे. खूप सारे स्टॉल आहेत. सो आता बघूयात आपण. मस्त राख्यांचे स्टॉल लागलेले आहेत. सो बघूयात आपण. माझं ऑफिस सुटलंय आता आणि मी चालली आहे घरी. त्यात मी सकाळी राख्या बघितल्या इकडे नाशिकला, पण मला काही आवडलं नाही जास्त, तर मी आता परत सिन्नरमध्ये बघते. सो बघूया. इकडे ह्या मागे राख्यांचे स्टॉल लागलेले आहे आणि खूप गर्दी आहे. भरपूर दुकान आहे आणि रक्षाबंधन आहे उद्या, सो गर्दी पण खूप आहे.
आता आम्ही जेवण करायला बसलो आहे. आज जेवण करायला आम्ही तिघीच आहे घरी.
या सगळे जेवायला, सगळे युट्यूब फॅमिली जेवायला या. कांद्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी.
मस्त भाकरी बनवलेल्या आहे आणि कांदाची पात केलेली आम्ही.
दूध भात.
चलो खाने.
आज आम्ही तिघीच जेवण करतोय.
Hello guys, this is the second day आणि आज आहे रक्षाबंधन. तर सर्वात आधी तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. मी मस्तपैकी साडी वेअर केली आणि छान रेडी होऊन बसली आहे. माझा भाऊ मला घ्यायला येतो, मी चालली आहे मम्मीच्या घरी. तर बघत राहा की आमचं रक्षाबंधन कसं सेलिब्रेट होतं. इकडे ना सकाळी सकाळी मी मस्त झाडांना पाणी टाकते. थोडं थोडंच टाकतो आम्ही पाणी, जास्त जास्त पाणी पण टाकल्यावर झाडं खराब होऊन जातात. हे कढीपत्त्याचं झाड आहे. सगळ्यांना थोडं थोडं पाणी टाकतो सकाळी सकाळी. आणि तो गुलाब दाखवते मी तुम्हाला. आम्ही नर्सरीतून गुलाब आणलेला होता, तर छान होतोय, म्हणजे त्याला एक कळी पण आली आहे. हे बघा इथे तो गुलाब, हे आहे गुलाबाचं झाड. आणि त्यालाही बघा फर्स्ट टाईम आत्ताशी छोटी एवढी एवढी कळी आलेली आहे. इकडे पण पानं येत आहे नवीन नवीन, म्हणजे मस्त होत आहे. त्याला आम्ही खत वगैरे टाकलेलं आहे आणि पाणी पण टाकतो रोज. पाणी जास्त नाही टाकत, जास्त पाणी टाकल्यावर खराब होतात ना झाड, त्याच्यामुळे. इकडे मिस्टरांची देवपूजा करून झाली आहे आणि ते देव्हाऱ्याला राखी बांधताय. ही बघा मस्त गोंड्याची राखी आहे. मस्तपैकी माझी बॅग भरून घेतली आहे मी आणि मस्तपैकी रेडी झालेली आहे. आणि आता मी चालली आहे. एवढी मोठी बॅग भरली, एवढी मोठी म्हणजे व्हिडिओत मोठी दिसते पण ती ॲक्च्युली छोटी आहे. आणि मिस्टर म्हणताय की एवढी महिनाभर चालली का तू? सो मी महिनाभर चालली आहे की 2-3 दिवस चालली आहे ते फक्त मला आणि मलाच माहिती आहे. So let's see. मी आता चालली आहे काहीतरी स्वीट घ्यायला, तोपर्यंत तेजस येईल. तेजस माझा भाऊ आहे. सो बघा. आता मी काहीतरी स्वीट्स घेते.
फडणवीस पावशेर.
अर्धा.
अर्धा करू, अर्धा. 215.
215 कितना है? 680 ग्राम.
ये एक नंबर वाला होता था, मैंगो वाला.
लगाओ ना आप हिसाब, 320 रुपये किलो है.
हे दोन बॉक्स घेतले मी. इकडे माझा छोटा भाऊ मला घ्यायला आला आहे आणि आता मी मस्त नाश्त्याला पोहे बनवले आणि आता मी चालली मम्मीच्या घरी. सो बघत राहा तुम्ही. बाय बाय. चालली आता मी मम्मीच्या घरी. बघूया आपण तिकडे जाऊन.
आणि हिची बॅग मी उचलतोय, हे बघा.
हो, बायकोला माहेरी काढून देत. जा एकदा.
2-4 महिने चालले मला सोडून. हा, चाल.
आता मी आली मम्मीच्या घरी. माझ्या आधी मल्हार मस्त मला बघण्यासाठी आले. मल्हार, ए मोलू, हे बघ काय. मम्मी, हॅलो. आता मी मम्मीच्या घरी आली आहे. देवारा कुठे ठेवला ग? मस्त फुलं लावले, मस्त केलंय. हा आहे मम्मी त्यांचा किचन. वहिनी दिसत नाहीये तुम्हाला, वहिनी गेल्या आहे त्यांच्या माहेरी, त्यामुळे त्या नाही दिसणार. आणि मी आत्ताच आली आहे आणि मस्त पाव पण आणून ठेवलेले आहे. पावभाजीचा मेनू आहे वाटतं, पावभाजीच असेल, मला आवडते ना. मस्त मम्मीने पावभाजी बनवून ठेवलेली आहे. आता आधी आम्ही औक्षण वगैरे करू आणि त्याच्यानंतर मग जेवण करू. सो बघा, आता मी इथे मस्त रांगोळी काढते छोटीशी, मला जमेल तशी.
तू नाही दिसत
मला इतकी काही जमत नाही, पण मी काढत असते. काहीतरी उद्योग करायचेच असतं आम्हाला, त्याच्यामुळे मी बघू शकता मी कशी रांगोळी काढते. बघू. ही बघा माझी रांगोळी. मला काही रांगोळी चांगली जमत नाही, पण मी काढत असते काहीतरी. इकडे मस्तपैकी माझं ताट रेडी झालेलं आहे. मस्त राख्या. सर्वात आधी मी माझ्या आजोबांच्या फोटोचं औक्षण केलं, त्यांच्या फोटोजवळ राखी ठेवली. त्यानंतर मग इकडे आता मोठा भाऊ, पप्पा आणि छोटा भाऊ बसले होते. मी त्यांचं औक्षण करत होते. हा आहे माझा मोठा भाऊ, म्हणजे माझ्यापेक्षा मोठा आहे तो. तर आमचं असंच बोलणं चालू होतं की पॅक बांधा राखी, असं तसं काहीतरी चालू होतं असा विषय. मी व्हॉइस ओव्हर करते, कारण की बाहेरून आहे ना काहीतरी डीजेचा आवाज येत होता, त्याच्यामुळे कॉपीराईट आला असता, त्याच्यामुळे मग मी व्हॉइस ओव्हर करते. तर पैसे वगैरे आज सगळ्यांनी मला पैसेच दिले, म्हणजे माझ्यासाठी काहीतरी गिफ्ट पण होतं, पण ते सरप्राईज होतं, मला ते माहीत नाही. तर पुढे तुम्हाला बघायलाच भेटेल. तोपर्यंत मला सगळ्यांनीच पैसे टाकले होते आणि मला वेड्यात काढत होते की आमच्याकडे पैसे नाही आहे असं तसं. त्यांनी मला खूप करत होते. मी पण त्यांना बोलत होते की तुम्हाला काय वाटतं का की माझं पहिलं रक्षाबंधन आहे आणि तुम्ही माझ्यासोबत असं बोलता, कारण की हे माझं लग्नानंतरचं पहिलं रक्षाबंधन आहे ना, त्याच्यामुळे. आणि मग चाललं होतं अशाच गप्पा. पण मग मला नंतर सरप्राईज समजलं, ते तुम्हाला हे बघायला भेटेल पुढे. आणि हे आहेत माझे पप्पा.
तर मग राखी वगैरे बांधून झाली आणि तो छोटा भाऊ आहे तेजस, त्याला तर तुम्ही ओळखलंच असेल, तो मला घ्यायला आला होता घरी. मग आमचं असंच बोलणं वगैरे चालू होतं. ते मला वेड्यात काढतच होते आणि मी पण त्यांना बोलतच होते. पप्पा म्हणत होते की आम्ही गरीब आहे, आमच्याकडे पैसे नाही आहे, असं तसं. मला तेव्हा काही समज आणि मी चिडत होते की अरे तुम्ही असं का बरं करताय, माझं पहिलं रक्षाबंधन आहे आणि मला तुम्ही असं बोलताय. तर असं चालू होतं आणि मग नंतर मला समजलं की अरे हो, हे होतं, त्याच्यामुळे मला हे असं बोलत होते. काय काय होतं माझ्यासाठी स्पेशल गिफ्ट, ते तुम्ही पुढे नक्कीच बघा. रक्षाबंधनचं माझ्यासाठी काहीतरी स्पेशल सरप्राईज आहे, ते काही मला माहीत नाहीये, तर ते आता मला देणार आहे. सो बघूया आपण की काय, मलाही काही माहीत नाहीये, माझ्यासाठी सरप्राईज आहे. सो आणि माझ्या दोघा भावांनी मिळून हे मला गिफ्ट दिलेलं आहे. तो बघूया आपण काय आहे. हे आहे माझं गिफ्ट सरप्राईज. बघूया आपण काय आहे. महावीर ज्वेलर्स.
हो, आलं होतं.
येत चालू आहे अजून.
चांदीचे कडे, चांदीचे कडे घेतले. मस्त मस्त आहे, छान आहे. हे बघा, मस्त चांदीचे कडे घेतलेले आहेत. मलाही माहीत नव्हतं, माझ्यासाठी सरप्राईज आहे, पण छान आहे, मला आवडलं. मस्त आहे, बघू शकता तुम्ही. आणि तिकडे मल्हार वाट बघतोय, त्याला पेढा खायचा आहे. तो पेढा खातोय बघा. त्यानंतर मग आम्ही आत्याच्या घरी गेलो. माझ्या आत्याचं गुडघ्याचं ऑपरेशन झालं आहे, त्याच्यामुळे तिला अजून काही चालता येत नाही. त्याच्यामुळे मग पप्पा, भाऊ ते तिकडे चालले होते, तर मी पण आत्याच्याच घरी जाते. माझ्या आत्याला मुलगी नाही आहे ना, त्याच्यामुळे मग त्या माझ्या भावांना मीच रक्षाबंधनला, दिवाळीला, भाऊबीजेला मीच ओवाळत असते. त्याच्यामुळे मग मी पण गेली होती. मला माझ्या भावांचे फोन आलेले होते, त्याच्यामुळे मग गेली होती. आणि वहिनी त्या कोणी नाही आहे, त्या पण त्यांच्या माहेरी गेल्या. आता प्रत्येकाला सण असतो, त्याच्यामुळे प्रत्येकाला माहेरी जायची ओढ ही वेगळीच असते. मग घरी फक्त आत्या आणि भाऊ होता. तर एक भाऊ पण बाहेर गेला होता, तो थोड्या वेळाने येणार होता. मग आत्याने पण इकडेच तिचं रक्षाबंधन सेलिब्रेशन केलं आणि मी पण मग तिथे माझ्या भावाला राखी बांधली. ही आहे माझी आत्या.
नाही, माझं ऑपरेशन झालेलं आहे गुडघ्याचं. मग भाऊ बाशे इथंच आले माझ्याकडे ववाळायला.
नाही तर आत्याच येते तिकडं, पण तिचं गुडघ्याचं ऑपरेशनमुळं पप्पा, भाऊन ते आम्ही सगळे इकडंच आलो आहे तिला भेटायला आणि रक्षाबंधन सेलिब्रेशन करायला. इकडे आत्या आणि पप्पांचं रक्षाबंधन सेलिब्रेशन चालू आहे. कॅश दे दो कॅश. <laughs> नुसता पैसा पैसा आहे आज. दिवायला लागल.
काम.
आज सुट्टी नाही त्यांना शनिवार?
असं तिरका गंध लावला लागतो त्याला.
तिरका?
हा.
तू बसेल त्याच्यामुळे तुला तिरके वाटत.
आत्याचं झाल्यानंतर मग मी माझ्या भावाला राखी बांधली. हा आहे माझ्या आत्याचा छोटा मुलगा. आत्याला तीन मुलं आहेत तसे. एक भाऊ माझा औरंगाबादला राहतो, तो मागेच येऊन गेला, त्याच्यामुळे त्याला आत्ता यायला जमलं नाही. हा आहे छोटा मुलगा आणि एक मोठा भाऊ आहे अजून, तो बाहेर गेला होता, तो थोड्या वेळाने येणार होता. तर मग मी पण तिथे त्याला राखी बांधून घेतली. इकडे आता आत्याच्या घरी जाऊन आले मी आणि आता इकडे मस्त पाव गरम करते मम्मी, चहा ठेवला आहे. आता आम्ही मस्त पावभाजी खाऊ. बटर टाकलं ना मम्मी? मस्त पावभाजीचा मेन्यू, पावभाजी, श्रीखंड. सो या तुम्ही पण. तिकडे मस्त ताट वगैरे रेडी करून घेतलं आहे. पावभाजी, श्रीखंड. पावभाजी माझी खूप फेवरेट आहे, मला खूप आवडते पावभाजी. मला कधीही पावभाजी खायला सांगा, मी पावभाजी मी रोज जरी मला खायला दिली ना तरी मी रोज पावभाजी खाईन, इतकी मला आवडते. आणि त्याच्यासाठीच मग मम्मीने पावभाजी बनवली, मस्त छान दिसते. आता मी मस्त जेवणाचा आनंद घेते. आता आम्ही सगळेजण जेवण करतोय. व्हिडिओ खूपच मोठा होत होता, त्याच्यामुळे मी दोन पार्टमध्ये व्हिडिओ टाकते. तर हा होता आपला पहिला पार्ट आणि नेक्स्ट पार्टमध्ये मी कुठे जाणार आहे, काय मजा करणार आहे हे तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. त्याच्यासाठी पार्ट 2 पण बघा. भेटूया आपण नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.